श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप आनंदात जाऊ, तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करू हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर तुम्हाला आज अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे की महिलांनी घरामध्ये कुठला मंत्र म्हणावा. कारण बघा, घरामध्ये लक्ष्मी स्वरूप आपण महिलेला मानतो. आपल्या घरातील स्त्री म्हणजे माता लक्ष्मीच असते. कारण काय, घरामध्ये कोणाचं दुखलं, कोणा आजारी पडलं, कोणाला काय समस्या आहे, मुलांना जर शाळेमध्ये काही प्रॉब्लेम असेल, काही पैशासंबंधित काही समस्या असतील तर ते सर्व आपल्या आईकडे बोलत असतात. आणि घरातील स्त्री ही एक अशी आहे ना की सर्वांचा विचार करेल आणि स्वतःचा विचार मात्र ती कधीच करत नाही. ती आजारी देखील असेल ना तरी सुद्धा काम करते. म्हणतात घरातील जर महिला आजारी पडली ना तर सर्व घर अस्तव्यस्त होत असतं. बघा, मग प्रत्येक वेळेस महिलांची काळजी कोण करणार? आणि महिला अशा असतात ना की घरासाठी सर्व आयुष्य पूर्ण दिवस त्यांचा फक्त आणि फक्त त्यांच्या कुटुंबासाठी जातो, स्वतःसाठी मात्र थोडाही विचार करत नाही. पण आजचा जो मंत्र आहे, आजची जी सेवा आहे खास आपल्या घरातील महिलांसाठी आहे. त्यांनी स्वतःचं आरोग्य चांगलं राहावं, स्वतःला एक चांगली शक्ती मिळावी, त्याच्यासाठी एक मंत्र बोलायचा आहे. तो मंत्र मी तुम्हाला सांगते. आणि महत्त्वाचं म्हणजे त्याला कुठलं वेळेचं बंधन नाही, कुठले नियम नाही, तुम्ही केव्हाही जपा, पण मात्र मंत्राचा जाप आवर्जून करायचा आहे, प्रत्येक महिलेला करायचा आहे. त्या अगोदर जर कोणी ताईदादा आपल्या चॅनलवर नवीन असाल त्यांनी चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ मंत्र तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर चला मग, असा कुठला मंत्र आहे जो आपल्याला म्हणायचा आहे? बघा, प्रत्येक वेळेस आपल्याला पूजा करणं किंवा मग मंत्र स्तोत्र काही पठण करणं प्रत्येक वेळेस जमत नाही. अशामध्ये आपली सेवा राहून जाते आणि मनामध्ये कुठंतरी असं खंत वाटते की आपले कामामुळं आपली सेवाच होत नाही, आपल्या गुरुची सेवा होत नाही, मग काय करायचं? कारण काम एवढं असतं ना की महिला म्हटलं तर दिवसभरात काम असतं. आता बरेचसे काय होतं ना, म्हणता की महिला घरीच असतात तर काम काय करत असतील, पण तसं नसतं. घरामध्ये एक दिवस तरी पुरुषाने राहून बघायला पाहिजे. महिलेला खूप काम असतं, कारण घरामध्ये सकाळी उठलंय तेव्हापासून ती काम करते तर रात्री झोपेपर्यंत तिला कामच काम असतं, म्हणून स्वतःवर लक्ष देणं होत नाही. तर हे जे मंत्र आहे ना, हे तुमच्यासाठी खूप चांगले असे चमत्कारिक मंत्र आहे आणि स्वामी नेहमी तुमचं रक्षण करतील. तर हे मंत्र तुम्हाला काम करता करता बोलायचे आहे. तुम्ही स्वयंपाक करताय, मंत्र बोला. तुम्ही धुणं भांडी घरातलं कुठलंही काम करता, तुम्ही मंत्र बोलायचे आहे. असे तर मी तुम्हाला आज दोन मंत्र सांगत आहे. या दोन मंत्रापैकी तुम्ही कुठलाही एक मंत्र म्हणू शकता, पण मात्र तुम्हाला ना दोन्ही मंत्र म्हणायचे. कसे की तुम्ही 8 दिवस एक मंत्र जपा, 8 दिवस दुसरा मंत्र जपा.
तुम्हाला अनुभव येणारच. तुमच्यामध्ये वेगळी एक शक्ती तयार होती आणि तुम्हाला ती जाणवायला लागती. आणि जर काही जाणवली ना, जर या कुठल्या मंत्राने तुम्हाला जास्त एनर्जी वाटते हे तुम्हाला ऑब्झर्व करायचं आहे. ज्या मंत्राने तुम्हाला जास्त एनर्जी वाटेल ना, तो मंत्र तुम्हाला डेली कंटिन्यू म्हणायचा आहे. प्रत्येक महिलेसाठी वेगळा मंत्र असतो, म्हणून तुम्ही हे जे दोन मंत्र दिले ना, दोन्ही मंत्र म्हणून बघा. वेळेचं कुठलंच बंधन नाही. तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी म्हणा. तुम्ही तुमच्या घरातील काम करत असताना तुम्हाला मंत्र बोलायचा आहे. आता मंत्र कुठला आहे? पहिला मंत्र आहे तो म्हणजे आपल्या स्वामींचा. स्वामींचा मंत्र जपा, कारण स्वामी नेहमी म्हणत असतात, जो जो माझा जाप करतो मी त्याला नेहमी जपत असतो, म्हणून स्वामींचा जप करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. कपडे धुणे, भांडे, स्वयंपाक करत असताना मंत्र बोला. जेव्हा तुम्ही स्वयंपाक करता ना, तेव्हा तुमच्या डोक्यामध्ये खूप सारे असे विचार असतात, आज हे करायचं, हे मला बोलली ते, म्हणजे असे खूप सारे प्रश्न प्रत्येक महिलेच्या डोक्यामध्ये असतात. जर तुम्ही हा मंत्र सुरुवात करसाल ना, तर ते जेवण सुद्धा सात्विक बनेल. त्या जेवणामध्ये स्वामींचा नाम जाप उतरेल आणि ते जेवण करसाल ना, तर आरोग्य नक्कीच तुमचं चांगलं होणार आणि त्या मंत्राचा फरक तुमच्यावर देखील जाणवणार. म्हणून तुम्ही मंत्राचा जाप करायचा आहे. मंत्र तुम्हाला 108 वेळा, 11 वेळा, 21 वेळा असं न म्हणता तुम्हाला कंटिन्यू बोलायचं आहे. तुम्ही स्वयंपाकाला बसला, स्वयंपाक सुरुवात होते तेव्हापासून मंत्र सुरू करा, स्वयंपाक होईपर्यंत मंत्र बोलायचा आहे. कपडे धुणे भांडे करताना सुरुवात करा, कामं झाल्यापर्यंत बोलत राहा. दुसरा मंत्र असा आहे, ओम नमो नारायणा, ओम नमो नारायणा, ओम नमो नारायणा, ओम नमो नारायणा. हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. मग या मंत्राला सुद्धा कुठलंच बंधन नाही. 21 वेळा, 11 वेळा काहीच नाही. तुम्ही तुम्हाला वाटेल त्यावेळेस म्हणू शकता, तुम्हाला जेवढा वेळेस वाटत तेवढ्या वेळेस तुम्ही मंत्र बोलू शकता. फक्त विश्वास ठेवून बोला. बघा, आयुष्यामध्ये तुम्ही कधीच आजारी पडसाल नाही. हा छोटा मोठा आजार तर येणारच आहे, सर्दी, खोकला, ताप हे तुम्हाला येणारच आहे, कारण प्रत्येकाला काही ना काही होत असतं. पण एक नक्की सांगते, तुम्हाला मोठा आजार कधीच होणार नाही. तुम्ही फक्त हे मंत्र बोलत राहा. आजच्या पुरता एवढंच. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या रुजू करते आणि इथेच थांबते. तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच मला कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.